श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात पडती सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडे. बालकवींच्या या कवितेप्रमाणेच सध्या वातावरण आहे. श्रावण सुरू झाला की ओढ लागते ते येणाऱ्या सणांची, व्रतवैकल्यांची. श्रावणातील पहिला सण म्हणजेच नागपंचमी. तर ही नागपंचमी का साजरी केली जाते, तिचे पौराणिक महत्त्व काय आहे, हेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नागपंचमीला नागाची पूजा केली जाते. नाग हा महादेवांचा गण म्हणूनही त्याला आध्यात्मिक महत्त्व आहे. पण या दिवसात याची पूजा करण्यामागे आपल्या पूर्वजांचा वैज्ञानिक हेतूही होता. या दिवसात सर्वत्र पाणी जमा होते आणि साप नाग यांच्या बिळात पाणी जमा होते. त्यांच्या लपायच्या जागा कमी होतात, त्यामुळे ते बाहेर पडतात व घराजवळ फिरताना दिसतात. त्यांच्या जीवाचे नुकसान होऊ नये म्हणून पूर्वजांनी त्यांची पूजा करून त्यांना जीवदान देण्याची प्रथा सुरू केली. तसे पाहायला गेले तर नाग साप हे शेतकऱ्याचे मित्र. ते उंदरांना खाऊन शेतीचे रक्षण करतात. त्यामुळे हिंदू धर्मात प्रत्येक सण साजरा करण्यामागे काही ना काही कारण आहे हे आपल्या लक्षात येते. नागपंचमी साजरी करण्यामागे एक पौराणिक कथाही आहे. कलियुगाची सुरुवात कशी झाली हे आपण या आधीच्या व्हिडिओमधून पाहिले आहेच. कलियुगाच्या सुरुवातीला राजा परीक्षिताच्या मुकुटामध्ये कलियुग वास्तव्यास होता. एकदा राजा परिक्षित जंगलात शिकारीसाठी गेले तेव्हा त्यांना खूप तहान लागली होती. ते पाण्याचा शोध घेऊ लागले. त्यांना एक छोटीशी झोपडी दिसली. त्या झोपडीमध्ये एक वृद्ध ऋषी ध्यान लावून बसले होते. ते ऋषी शमीक होते. परीक्षितांनी त्यांना आवाज दिला, पण ते अत्यंत तन्मयतेने ध्यान लावून बसले होते. त्यामुळे त्यांनी राजा परीक्षिताचा आवाज ऐकला नाही. खूप वेळ आवाज देऊनही साधू आपल्याकडे दुर्लक्ष करीत आहेत हे पाहून राजा परीक्षिताला राग आला. हाच कलियुगाचा परिणाम होता. आणि रागातच राजाने जवळच मरून पडलेला एक साप तलवारीने उचलून त्यांच्या गळ्यात टाकला. तेवढ्यातच तेथे ऋषी शमिकांचा मुलगा शृंगी आला. शृंगी हे एक अत्यंत तेजस्वी आणि तापट मुनी होते. आपल्या वडिलांच्या अंगावर मेलेला साप टाकलेला पाहून शृंगी ऋषींना खूपच राग आला. त्यांनी राजाला शाप दिला की सात दिवसांच्या आत तक्षक नागाच्या दंशाने तुझा मृत्यू होईल. इकडे ऋषींनी दिलेल्या शापाची सूचना तक्षकाला मिळाली. त्यामुळे तक्षक राजाने आपल्या एका सर्पाला साधूचे रूप घेण्यास सांगितले आणि स्वतः एका फळात लहान कीटकाचे रूप घेऊन बसला. परिक्षित राजाला शापाची कल्पना मिळताच त्याने आपला मुलगा जन्मेजय याला राजा बनवले. जन्मेजयाने आपल्या वडिलांना या शापापासून मुक्ती देण्यासाठी सात दिवस एका उंच महालात लपवून ठेवले. हा महाल सर्व बाजूंनी सुरक्षित होता. तक्षकाच्या सूचनेनुसार त्या साधुरूपी सर्पाने एक फळांनी भरलेली टोपली घेतली आणि तो राजाकडे गेला. ती सातव्या दिवसाची संध्याकाळ होती.
साधूकडून आशीर्वादरूपी फळे आहेत असे समजून जन्मेजयाने ती फळे परीक्षिताकडे पाठवली. राजाने ती फळे खायला घेतली. तेव्हाच एका फळातून राजा तक्षकाने बाहेर पडून आपले स्वतःचे रूप धारण केले आणि राजा परीक्षिताला दंश केला. त्याच्या दंशाने राजा परीक्षिताचा तात्काळ मृत्यू झाला. जन्मेजयाने हे पाहताच तक्षक नागाचा सूड घेण्याचा संकल्प केला आणि सर्पेष्टी यज्ञ सुरू केला. या यज्ञात पृथ्वीचे सर्व नाग साप एकामागून एक येऊन पडू लागले. शेकडो हजारो नाग साप मंत्र सामर्थ्याने यज्ञाकडे आकृष्ट होऊ लागले आणि भस्मसात होऊ लागले. नागवंशाचे अस्तित्व धोक्यात आलेले पाहून घाबरलेल्या राजा तक्षकाने सूर्यदेवांच्या रथाला गुंडाळी मारली. तक्षक नागासोबतच सूर्यदेवांचा रथ पण हवनकुंडाकडे जाऊ लागला. सूर्यदेव हवनकुंडात गेले तर सृष्टीचा वेग थांबेल म्हणून सर्व देवतांनी जन्मेजयाला यज्ञ थांबवण्याची विनंती केली, पण जन्मेजय यासाठी तयार झाला नाही. अखेर आस्तिक ऋषींनी हस्तक्षेप केला आणि जन्मेजयाला त्याच्या वडिलांची चूक लक्षात आणून दिली. जन्मेजयाला आपल्या वडिलांचे कृत्य समजल्यानंतर त्याने यज्ञ थांबवला. तेव्हा तक्षक राजाने आस्तिक ऋषींना वचन दिले की ज्या ठिकाणी तुमचे नाव लिहिले असेल तेथे आम्ही कधीच प्रवेश करणार नाही. आणि म्हणूनच आजही दरवाजावर सर्व सर्पकुलास आस्तिक ऋषींची दुहाई असे लिहिले जाते. आस्तिक ऋषींनी श्रावण शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी नागांचे यज्ञामध्ये जळण्यापासून संरक्षण केले. म्हणूनच हा दिवस नागपंचमी म्हणून साजरा करतात. ऋषींनी नागांच्या जळत्या शरीरावर दुधाचा प्रवाह टाकून त्यांना शीतलता दिली. म्हणूनच या दिवशी नागांना दुधाचा अभिषेक करतात. तर अशी होती ही नागपंचमीची संपूर्ण माहिती. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद.